सगळ्यांना नमस्कार. बालवयातच आपण मुना मुलांवर चांगले संस्कार केले, त्यांना योग्य मार्गदर्शन केले, योग्य ज्ञान दिले, तर हीच पिढी पुढे जाऊन एक चांगला समाज घडवू शकेल. हे लक्षात घेऊन संत समाज केळावडे घोटेली व शिवजयंती उत्सव समिती तळेखोल यांच्या संयुक्त विद्यमानाने बाल संस्कार शिबिराचे आयोजन केले. या बाल संस्कार शिबिरात सभोवतालच्या परिसरातील मोठ्या प्रमाणात लहान मुलं मुले उपस्थित होते. त्यांना वेगवेगळे शिक्षक, वेगवेगळे गुरु यांनी वेगवेगळ्या तऱ्हे वेगवेगळ्या विषयावर मार्गदर्शन केले. असा दोन दिवसीय हा संस्कार वर्ग कार्यक्रम आम्ही आयोजित केला. या कार्यक्रमात मोठ्या प्रमाणात मुलांची उपस्थिती होते. वाढ या कार्यक्रमात वाढदिवस कसे साजरे करावे, आपण आपल्या भारतीय संस्कृतीत आपण संस्कृतीचे कसे पालन करावे, त्याचप्रमाणे आपण आपल्या आयुष्यात हे गुरुला कितीपर्यंत स्थान द्यावे, गुरुचे स्थान हे किती महत्त्वाचे आहे, या अशा वेगवेगळ्या विषयावर ते ते तज्ज्ञ गुरूंनी, ब्रह्मशानंद मठातील तज्ज्ञ गुरूंनी हे मा त्यांना योग्य तऱ्हेने मार्गदर्शन केले. अशा प्रकारे दोन दिवसीय हा संस्कार वर्गाचा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात संपन्न झाला. या मोठ्या संस्कार वर्गात श्री सद्गुरू ब्रह्मशानंद मठाचे वेगवेगळे पदाधिकारी, वेगवेगळे सदस्य या कार्यक्रमात हजर होते आणि या कार्यक्रमात सर्वांनी चांगला असा बहुमोल योगदान लाभले. अशा प्रकारचा कार्यक्रम, सुंदर असा कार्यक्रम या वेळी संपन्न झाला. स कार्यक्रमांना जे ज्या ज्या लोकांनी सहकार्य केले त्यांचे सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.
हा मुलांचा आवाज बरा येतोय मोठ्याने. मुली कशाला पाठीमागे? मुलींनी पण मोठ्याने म्हणायचं. हा हा. नित्य तुळशी वृंदावनी. वा, आता तुमचे आई वडील सुद्धा धावत येणार, येणार की नाही? हा हा. एके नेमे घाली पाणी, भावे पूजा करी जाणी. सदा श्री सद्गुरु राजाधिराज सदानंदाचार्य स्वामी महाराज की जय. सदुपदेश विद्येक देवेंद्र कुलोद्भव श्री सद्गुरु सुधींद्राचार्य स्वामी महाराज की जय. सत्यश्रेष्ठ ज्ञानोपदेशक श्री पद्मनाभाचार्य स्वामी महाराज की जय. अठ्ठ्याऐंशी सहस्रमुनी मानांकिताधिकारी श्री सद्गुरु सिद्धवादा.
जय शिवाजी, जय शिवाजी.
आणि दुसरा फोटो जर बघितला तर त्या ठिकाणी आम्हाला म्हणजे शौर्य आणि भक्ती, भक्ती मार्ग सांगणारा जो संप्रदाय, तर भक्ती अशी दो दोन्हींचा संगम या ठिकाणी झालेला आहे. आणि कोणतीही गोष्ट जी आहे फक्त.
धन्यवाद.
नमस्तेऽहं कृताञ्जलिः.
हा, आई बाबाने त्यांना मुद्दामून आशीर्वाद द्यायचा आहे. दीर्घायुषी भव. शाबास.
कुठे आहे ते?
धन्यवाद.